आयला, काय दिवस आले बाबा, नुसतं आळस येतो. आला साडूचा फोन आला होता. आयला एवढा आग्रह करतो आपण साडूला, पण येतच नाही बा. चला साडूला आहे ना आता काहीतरी कोंबडे बिंबडे करू आज आणि बोलू त्याला खायला. त्यांच्या निमित्तानं कसं आपल्याला खाणं होतं. झुमरे, अय झुमरे, काय करते, काय काय करते ग?
हा.
या ना इकडे, या ना,
काय नाही, जरा भांडी लावत होती.
या ना जरा बाहेर या ना.
काय झालं? हा,
तू काय ना काय काम करता येते बस.
तर काम नाही घरातलं मी नाही करणार तर कोण करणार आहे बाबा?
हो ना, थोडा आरामही करत जा.
हा ना.
नुसतं काम काम काम. मग दुखायला लागलं का मला म्हणते कंबर चोळून द्या, बसा कंबर दाबीत.
हा, मग चोळायलाच लागेल ना तुम्हाला, बायको आहे मी तुमची.
हो, पण मग त्यापेक्षा आपणच करताना आपल्या जीवाची काळजी घ्यायची.
बरं ठीक आहे, कशासाठी बोलवलं मला?
अरे आज माझ्या असं डोक्यात आलं होतं, आपण बऱ्याच दिवस कोंबडं बनवलं नाही है ना.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
म्हटलं असं करतो आता गावठी कोंबडा आणतो चांगलं 1.5-2 किलोचं.
खरंच मस्त फक्कड मेजवानी करू आज.
हो हो, आणि साडूला बोलू ना.
पण बरं झालं तर तुम्ही फोन केलात.
हो.
आत्ता मला एवढा आनंद झाला ना, खूप दिवसानंतर मी भेटणार आहे माझ्या बहिणीला.
हा बहिणीला तर ठीक, पण दाजीचं काय एवढा रागराग करत होते की पहिले?
हो.
चांगला चांगला माणूस आहे, नको टेन्शन घेऊ.
अहो चांगलं आहे, ठीक आहे ठीक आहे, बघूया संध्याकाळी पण काय होतंय ते.
हो. बरं.
पण ताई येणार ना, मला खूप आनंद होईल आज बघा.
तू आता एक काम कर, तू मसाले काढ, तोपर्यंत मी कोंबडं घेऊन येतो.
हां ठीक आहे, बरं बरं ठीक आहे, मी तयारीला लागते लगेच.
हां आवर कर, लगेच तयारी लाग, फोन केला येतीलच ते.
हां हो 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 हो.
बाई मला ना इतका आनंद झालाय, त्या आखीला लय दिवस झाले भेटलेच नव्हते मा बहिणीला.
हा ना?
आणि तुम्हाला सांगते मापेक्षा चार पटीने आनंद तिला झाला असेल, कारण आता बरेच दिवस झाले मी गेले नाही ना.
हम्म.
तिला आहे ना माईला आशा लागती माई मोठी बहीण येईल असं. चला तुम्हाला नाही का आनंद झाला?
मला झाला आनंद. मला आज झालं का मेवणीला भेट.
हा ना, का आला?
मला लय दिवस झाले तिला भेटलंच नाही.
हा आणि या बाय तुम्हाला सांगते, त्या पाहुण्या संग दारू बिरू प्यायची नाही बरं का. तो पाहुणा आहे ना असा तुमच्यासारख्या गदाळ्या मादाळ्या नाही, स्टँडर्ड पाहुणा आहे.
हा. हम्म.
हा चांगल्या सर्व्हिस.
ए माझ्यापेक्षा लहान आहे, आवर.
अहो लहान आहे पण तुमच्यासारखं आहे.
मग
या असं थोबाड ही टोपी नीट करा. आणि या बाय तुम्हाला काय म्हणले होते, आपल्याला कोंबडा खायला जायचं दाढी करा म्हणून, बरं का. आणि ना येड्यावाणी करायचं नाही तिथं, नीट राहायचं. आपल्या घरात कसं चालत आहे तिथं थोडं स्टँडर्ड राहायचं काय.
हा हा ना.
हा चला.
मग तू येते का जाऊन? मग मी थांबतो घरी.
हा
तर मी स्टँडर्ड नाही ना ग. तू जाय, मी थांबतो घरी.
अहो बरं मग जा, जाते घरी.
तुला लवकर उलटे हात जगात दोन. हा
कोंबडा खायची गाय तर तुम्हाला जास्त झाली. आणि या बाय तिथं अजिबात भांडायचं ना शिस्तीस.
पण ये बाय शांती, पण मला ना पीस पीस वाढ. हा हा.
बाई तुमचं तर नुसतं तेच तुम्हाला माहिती आहे ना मा दाजी किती मोकळ्या मानाचे.
तेच हा. हा.
अहो एक सोडून दोन कोंबड्या आणतील.
हा ना, पण मी तर डायरेक्ट या कोंबड्याच खाऊन घेईल.
हा तुमच्यासारखं चिगाट नाही. हा ना, चला.
हा, मला नुसतं पीस पीस लागत आहे.
तुम्हाला काय करायचं, कुठेही गेले तर मी तुम्हाला वाढीत आहे ना.
पण लेग पीस दे बरं का मला, लेग.
बरं चल.
हा हा, नाही.
हा फक्त येड्यावानी करू नका तिकडं. हा मी बरोबर वाढीत राहील तुमच्यासाठी.
हा हा, बघूलच माझं ठेव.
हा हा चल.
आपण दोघं शेजारीच बसू, नाही तर एकत्र जेऊ आपण.
अहो ते पाहू एकत्र नका, ते पाहुणा ते किळस करीत आहे. चला आलो बाई एकदा अख्खीचं घर. हे बाय दाजी बाहेरच बसेल.
आलं का ते साडू बाहेर.
राम राम.
राम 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 राम.
<laughs> हा बरं आहे बरं आहे.
दाजी बरं आहे का? कुठे अख्खी कुठे?
मग आहे ना, आहे ना मध्ये.
कुठे बेवली बाबाजी?
आलीस तू?
हा
हा ग बाई
कशी आहेस तू?
मी एकदम बरी आहे, तू कशी आहे?
किती दिवसानंतर भेटतीयस.
हा तुम्ही बोलावलं का तरी?
बरे बरे का?
हा हा
अहो,
आ, ते
काय झालं साडू?
हे असं यांचं.
मग माझीच भेट का ना?
बेवड्याला भेट.
<laughs> या या या, माझ्या तुम्हाला गुदगुले होतील.
त्याला सवय ना कॉमेडी करायची.
हा, हा.
हो.
बरं एक काम करा, आता सगळं रेडी झालेलं आहे, चला टपक्यात वेळ नका लावू.
हा, चला चला.
हा
जेवण केलंय, सगळं
स्वयंपाक तयार आहे?
हा सगळं रेडी.
बाई तुला सांगते तो दाजींना इतकी भूक लागली ना.
केलंय मी.
हा,
हा
ओ चला घ्या पटकन.
लय भूक लागली.
चला चला चला
हो ना, चला चला,
हो हो.
चला पटकन, तुमची वाटच पाहत होतो आम्ही.
या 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 या.
चला या लवकर. चला.
बाबा हो शांती, काय तो बहिणीने भाजी बनवली हो.
तुम्हाला आवडलं ना?
कस काय वाटलं पाहुणे?
बा साडू जाऊ द्या,
येत आहे.
हा सो मग बाबा बाबा, तब्येत फुकट अशी झाली का माझी?
मा मेवणीच्या हाताला लय चव आहे. बे
आणि दाजी पहिले असे होते, आता कसे झाले पाहिले?
हा हा तुला कसं करून टाकलं डायरेक्ट?
पाहिलं हो.
हो.
तिला आहे ना पहिल्यापासून कालवण इतके भारी
मग
जाऊ दे, पण शांती तुला आहे ना मटण अजिबात जमतच नाही.
बघ. हा ना,
मी आता 8 दिवसाला मेवणी केलं जाईल
काय?
काला
मटण खायला.
नाही, मागच्या वेळेस खूप छान बनलं होतं त्यांनी, मी आलो होतो ना.
नाही.
अहो एवढ्या भारी भाजी बनवते तो दाजी पहिले कसे होते, आता एवढे ढेर आली पाहिली का?
हम्म. अगं ते खाऊन पिऊन तसेच नावं ठेवत असतात, मला
ए ए झुमरे,
हा
माहिती आहे.
त्यांना रस्ता दिला होता का दोन तांबे?
ए ते बाकीचं
दोन तांबे का तीन तांबे?
हा
जाऊ दे मोरदी बाई, एक तर मी लय थकले, गाड्यांची वाट पाहू पाहू मला लय झोप येऊ राहिली.
हम्म.
हा का?
चला
चल मला पण त्रास
बरं बरं, चला चला.
हा चला चला, आराम करा चला.
चला झोपून घेऊ आता.
बाई तो घर लय मोठं बांधलं ग.
हो ना.
हम्म.
चल का बांधलो?
अहो याला झालं जाऊ 4 एक वर्ष झाले, तुम्ही आलेच नाही ना. 6 वर्षापासून तुम्ही येईल नाही ना.
का ग आके, कोणत्या रूम मध्ये झोपायचे?
हा, एक याच रूम मध्ये झोपूया.
येच येच, या या या.
हा
हा जरा मोठा आहे चांगला,
चला यायचं चल.
हम्म.
बेड पण आहे इथे.
काय होतं माहिती का साडू, गाड्या इतक्या गर्द्या, मी तो उभं राहून आलो.
हा हा ना,
ही बस आहे जागा दिली मी याला करून.
बरं बरं.
हो हो हो.
बरं मी काय म्हणतो,
हा
हा.
हे बघा आम्ही नवरा बायको झोपत यायचो आणि तुम्ही झोपा खाली.
हम्म. खाली झोपू आम्ही.
हा आम्ही दोघं झोपतो वर, कारण की मामाला मला घरची सवय ना.
हो नका नका, ये माणूस आहे ना वर झोपलं का खाली पडत आहे.
ए गप्प आहे.
हो, तुम्ही खाली पडणार.
नाही मी तिको झोप, मी तिको झोपतो.
नाही साडू, आपण असं करू ना, आपण दोघ खाली झोपू ना, त्यांना झोपत दोघे वर.
हा तुम्ही मापाशी का आला,
हा
हा
आम्ही दोघी जणी वर झोपतो.
हा
असं करता का?
मग
हा
हा, हे बरं आहे.
मला तुला माहिती आहे ना मग घरची सवय मावाली.
आपण खाली झोपू.
कसली घरची सवय?
इकडं घर आहे का आपलं? तुम्हाला मी घरी काय सांगेल होतं?
ताई, कशाबद्दल बोलतात घरचे?
आता साडू काय ना आपलं काय.
अगं आके आता तुला काय सांगत बसू, याला आहे ना पक्की लोळायची सवय बाई, असा हात टाकून झोपते तेव्हा ते गप पडत आहे, नाही ते जाते पार कुडल्यात.
हम्म.
मेव ना बाई, लोळू द्या डायरेक्ट इथून त्या भीतीपर्यंत आणि भीतीपासून
हा
हा.
इकडं.
तसं तुमचं घर मोठं आहे बाबा ना, पण आमचं काय माहिती का, आमचा एक छोटा रूम आहे आणि खाली ना मोठं खासाड आहे,
हा काही टेन्शन नाही. हा
बर.
हे नेमकं त्याच्यात जाऊन पडत,
अरे
हा का,
परत वर काढायचं.
बापरे.
खटके.
मध्ये
खटकीत मग एक दोन टाइम निघानाच हे छान हडकून बसलं ना बाई, मला असा तमाशा झाला.
हा का अडकून पडला असेल असं. ते हा तमाशा बाबा.
मग त्या दिवसापासून आहे ना मी यांची लई काळजी घेते, हातच ठेवते म्हणजे
हां हा ना,
हो ना?
बाजूला जाऊन.
मी ना बाई मग उट्या लावायच्या ना अशा उशीच्या.
हा, नाही तर रशीने बांधून ठेवायचा एक पाय.
हा
हा म्हणून आहे ना मी ना त्यांना कुठं नेत नाही, नको बाई डोक्याला ताण.
हम्म. नाही, हे चांगलं करते तुम्ही.
बरं एक काम करू, एक असं दपली बिपली घेऊ नका मोठी अशी उटकन लावायला एका
मग
हा,
साईडला.
नाही आता आम्ही केली आयडिया.
हा का?
हा
केले ना?
हा तुम्हाला आयडिया येऊन गेली ती.
मी त्या बाजूने झोपते आणि त्यांना ह्या बाजूने झोपते.
हा हा मग काय टेन्शन नाही.
हा
चालतंय चालतंय.
चल.
बरं चल आतरून ए टाक झुमरे, आतरून बितरून टाक लवकर आवर.
हम्म, हम्म, हम्म.
हं वर नका ते वर काय आहे, आपण खालीच पडू सगळे मस्त पैकी.
टाक.
हा.
हा मग काय तर.
हा एक दंड झोपू, टेन्शन नाही राहणार आपल्याला.
तसं मा दाजी हाईच लक्ष राहू द्या बरं का.
हा मग मी लक्ष राहू देईल ना.
हम्म,
पडा
हम्म,
झोप.
फाडू नका गोंधळ आहे बरं.
हा
हम्म, हम्म.
जा कुठंच.
दार लावून घेतो मी.
हा
हा, चल, पोट भरलं ना तुमचं सगळ्यांचं?
पाहुणे पडा
हा
बाया मी लय पोटभर जेवले ग.
जा.
हो ना?
बरं मी काय साडू, मला इकडून काय झोप येणार नाही, इकडं ठेव.
हा हा घ्या ना इकडे, इकडून करा
हा
बरं बरं.
ना.
आई आई ग, चल बाई माहीत नुसते डोळे आटकू राहिले बाई.
झोप. हो ना?
हा ना.
मला पण तसंच झालं असतं.
पक्का जेवण झालं साडू.
भारी वाटलं पण गावठी ते गावठी राहतं साडू.
गावठी ते गावठी मग.
हो हो.
मग
ताई झोपलीस ना?
हा झोपले बाई, झोपतो पण.
हा, पाणी वगैरे लागलं असं तिथं ठेवलाय ग्लास. हा.
हो हो.
ए झोपू दे आता का, शांत झोपा बा, लय बडबड करू नका आता, रात्र झाली. या बाबा बाबा.
हम्म.
मला तर पाहुणे बरं का साडू पडलं का लगेच 2च मिनिटात झोप लागून जाते.
हा मावाला तसं तिला विचार पा तुमच्या मेवणीला, ती उठीत राहत तरी मला जाग येत नाही, काय करणार आहे?
हो.
हालून हालून उठत असेल मग.
हा
बरोबर आहे, मग जाग येत नाही म्हणलं मग आता काय
हा
बघ काय म्हणतायत बघा.
करणार आहे.
म्हणतो हलून हलून त्यांना उठवतेस म्हणे.
मरते बाय.
काय बाई.
त्यांना काय काय बुकत राहते बाई. झोप झोपून घ्या गपचीप आता.
अगं बरं का झुमरे झुमरे
हा.
हम्म.
पाहुणे जर झोपेला असलं तर मग ते हालून हालूच उठावं लागलं त्याला ना.
हो, काय विचारूच नका, पाहुणे आपल्याला जरा आहेत.
हा
देवा, फॅन नाही काय नाही, मच्छर चावत. कशी रात्र उजेड.
याला काय चाललं काय माहिती.
किती खोकतात हे बाबा खरंच. शी.
किती खोकताय ना.
किती खोकतायत बाबा खरंच, जरा झोप लागू देत नाही. अहो, अहो,
चोर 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 चोर.
अहो,
ए, काय झालं?
काय काय आलं? काय आलं?
काय झालं?
काय अगं,
हा हा
ए,
हे दाजी आहेत ना, उठून मला हात लावत होते अगं.
हो.
आता हो, माझ्या अंगाला हात लावत होते.
हात हात लाव.
ते झोपेले.
हे झोपेचं नाटक करतायत.
ए अगं तुला काहीतरी भास होत का?
नाही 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 नाही.
हा
त्यांनी पहिले माझ्या गालाला हात लावला आणि नाही, माझ्या
तब्येत बरी ना तुझी?
बाबूराव काय झालं?
गालाला हात लावला आणि माझा हात पण
काय
हा
उचललेला.
काय झालं?
काय म्हणून राहिली ती?
काय झालं?
हा हा
आओ दाजी ते झोपेले, त्यांना झोप
हे बाबू, काय
हा
लागेले.
झालं?
अगं हिची तब्येत बरी नाही.
काय झालं शांत?
काय आलं?
नाही ताई, नाही नाही नाही
काय स्वप्न पडलं काय?
स्वप्न
हा
पडलं कुठं.
शांत, काय झालं?
हा
हा ते तू तू
काय झालं? हे बाबू,
काय आलं?
एक एक मिनिट.
काय निघालं का?
नाही, एकदा ठीक आहे, एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे.
काय निघालं? हा?
अहो काही नाही झालं, ते तिला काहीतरी स्वप्न पडलं.
काय आलं? काय स्वप्न पडलं?
नाही ताई, मला
काय ग?
हा
स्वप्न पडलं नाहीये.
हा
हा काय घाबरू नको.
एकदा ठीक आहे, दोनदा ठीक.
हा कोणी?
पहिले माझ्या गालाला हात लावला आणि यांनी हे हे दाजींनी हे
कोणा?
हा
अहो मी झोपेल साडू.
उठले होते रात्री.
अहो साडू लाज वाटते का तुम्हाला?
नाही हा.
लाज?
अहो झोपेल ना हो.
हा
आणि आणि
अहो ते झोपेल होते ना
काय
नाही नाही,
दाजी.
झोपेले?
पाहिजे
आणि यांनी
थांब 2 मिनिट, 2 मिनिट थांबा.
शांती, पाहिजे
तू बोल, सांग.
माझ्या पाठीला पण हात लावला, पण मला वाटलं काहीतरी असं, तू गप्प बस.
हा
आणि नंतर माझा हात पण उचलला होता आणि मला पकडलं, तेवढ्यात मला जाग आली.
हा हा
पाय शांती.
अगं तुझे दाजी, अहो दाजी तुमचा साडू किती चांगला आहे तुम्हाला माहिती आहे ना.
साडू अहो लाज वाटते का तुम्हाला? हा नाही नाही याच्या अहो चांगलं म्हणजे असं लगेच तू नाही नाही म्हणजे माझाच कोंबडा खाऊन माझ्याच बायको उडून राहिला का तू?
नाही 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 नाही. हा, बरोबर बोललात तुम्ही.
हा अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला काही.
काय
अगं आक्की, या आक्कीच काहीतरी दुखत
हा
नाही
आहे हा.
नाही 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 ती कधीच खोटं
ताई, तू मला नको समजावू.
शांती, मी आरोप करू राहिले हो बाबू.
बोलणार नाही मेवण्या बाई. हा आरोप करून राहिले म्हणजे?
हा
बाई मी पाहिलं
नाही.
हा
तेव्हा तर तुम्ही झोपेल होते ना.
पाहिलं काय?
नाही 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 90s पेले ना फक्त, काय मूत पेले का काय तुम्ही?
हा या बाय एक मिनिट.
हा नको रोड थांब, नको रोड.
ए ए आक्की ऐक ऐक साडू या
हा हा
माझ्या अंगावर हात टाकत होता.
बाय एक मिनिट.
हा पटायला पाहिजे काही.
ती माझी बहीण आहे, ती माझी बहीण आहे,
हा
रडू नको थांब.
माझ्यापेक्षा जास्त तिला कुणीच ओळखत नाही.
हा हा
मला खरं खरं सांगायचं काय ते
आपण मी असं करणार नाही शांती.
साडू तुम्ही खरं बोला बरं का.
पटक्यान सांगा. माझी बहीण आहे ती, माझ्यापेक्षा जास्त तिला कोणीच ओळखू शकत नाही. खरं सांगायचं काय ते पटक्यान
बरोबर आहे.
म्यावण्या बाई ती कधीच खोटं बोलत नाही बरं का.
सांगायचं.
हा
आणि आणि मी सांगत होती ना, तुम्ही याला बोलू नका, हा चांगला माणूस नाहीये.
म्हणून ती मला बोलली होती, म्हणजे तुम्ही मा बहिणीलाच बोला म्हणे अगोदर.
ओ
हा
पण मी काहीच नाही केलं
पटक्यान सांगायचं. या बाय
काहीच नाही करेल नाही म्हणजे काहीतरी केलं बरं का, म्हणजे
शांती, करत नाही. नाही शांती,
खोटं बोलतोय हा, खोटं बोलतोय.
काहीतरी केलं, थोडंफार केलं.
मी झोपेल होतं, झोपेल होतं.
या बाय मामा तोंड जोडून घेऊ का?
हा
सांगणार आहे का नाही पटक्यान तुम्ही? खरं सांगा, पटकन सांग.
साडू
इकडं पाहुणे रावणासमोर एक तर तुम्ही मोठे, लहानांसमोर इज्जत नका घालायला. पटकन सांग काय.
काय झालं शांती? मला वाटतं तूच आहे काय, पण माग
बघा बघा, बोलला ना
हा
तोल गेला,
खरं.
हा असा कसा तोल गेला?
गेला हात लागला.
तोल गेला.
हा
हा असा कसा तोल गेला?
अरे
बघ बघ ताई, बघ.
हा पाहिलं ना?
तोंड दाखवायला जागा नाही ठेवली बहीण मेवण्यामध्ये कधी आता ते दारची पायरी चढून देतील का?
हा नाही नाही याची ना याची नजरच पापी आहे.
हा
हा जेवताना सुद्धा हा वाकड्या नजरेनं पाहायचा.
हो हो, लय नालायक आहे.
हा
मी तुला बोलली होती ना की तू माझ्या जवळ आला होता, पहिले पण आलेला.
हा साडू
अहो ताजी ऐका.
लगेच लगेच
अहो आम्ही निघून जातो, तुमच्या पाया पडतो.
निघून जातो. नाही निघून नाही, मी याला एक सेकंद सुद्धा ठेवणार नाही इथं. हा हा हा
काय ते वाचव मला.
काय वाचू, काय वाचू आता?
आताच्या आता बाहेर काढा, आताच्या आता बाहेर काढा, काढा आताच्या आता बाहेर.
हा 90 पाहिली हे केलं. हा लाज वाटायला पाहिजे.
बरं मी काय म्हणते आके ऐक ना.
हा हा
बरं मी काय म्हणते, आम्ही जातो निघून. हो
जा निघून जा, निघून जा.
नाही नाही बरं का मेवना बाई ऐका ना.
चला उठ. तो ना जी कशी करायची ती केलीच तो.
हा हा
यो बाबू.
हा
पटायला पाहिजे काय तुम्हाला?
किती प्रेमाने त्यांनी आपल्याला कोंबडा खायला बोलावलं होतं.
हा हा
हा किती प्रेमाने बोलावलं, किती प्रेमाने.
हा अहो 2 किलोचा कोंबडा आणला बाई मेवना बाई, मी 2 किलोचा कोंबडा.
नाही नाही जातो आम्ही दादा.
हा हा
चल
जा जा जा
हा
इकडे ए मुडद्या
जा, निघा निघा, तुम्ही निघा.
हा नाही नाही इकून इकून काढ, इकून काढ, इकून इकून काढा, तिकडून नका नेऊ आता.
निघ तू निघ. चल
हा काढा.
परत कधी येऊ नका आमच्या दारात.
जा.
जा ना तुमच्या डोक्यामध्ये तर फेकूनच
ए बाई
हा
दिलं पिशवी.
ऐक ना आखी, तू आहे ना शांत वय, जातो आम्ही आणि परत नाही येणार बाई तो दारात.
बघतोस काय माझ्याकडे? निघ पहिले इथून अगोदर, निघ. मी बोलली होती ना तुम्हाला.
अगं पण तू जागसूद झोपायचं ना.
अहो मी जागसून झोपलो होते, मला असं वाटलं मच्छर बिच्छर चावल एक.
हा येडे, मग त्यांना तिकडे दुसऱ्या रूममध्ये झोपवलं असतं ना आपण, ते परवडलं असतं आपल्याला.
पण मी तुम्हाला सांगत होते ना, तुम्ही त्या दाजीला नका बोलू म्हणून.
अरे म्हणलं बरं गप्पा छापा मारू म्हणलं. हां जाऊ दे, नको रडू तू, काय टेन्शन घेऊ नको, जाऊ दे मरू दे. हां बाकी काही नाही केलं, दुसरं काही केलं नाही, हातच फक्त फक्त हातच फिरवला ना.
नाही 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 नाही, दुसरं काही केलं नाही, मी नीट झोपले होते.
हां येडे, पण तू सावध झोपायचं ना.
हा फक्त
हं? तू पटकन तेव्हाच पहिले तुला हात लागलाय मला लगेच वरून ते करायचं ना.
आता तुम्ही त्यांना नाही परत बोलवायचं, मला खूप भीती वाटते त्यांची.
काही नाही, आता त्यांना आहे ना, त्यांना उभंच करणार नाही. थांब, जातो पुन्हा त्यांच्याकडं आणि दाखवतो त्यांना आता आहे ना. हा तू आता आराम कर, जाऊ दे मरू दे, काही नाही, पडा आता इकडे.
ठीक आहे. हा.
यायचं बावळटपणा आहे नाही शिका. हां काय बोचकलं बिचकलं नाही ना? चिमटे बिमटे घेतले?
नाही हो, तसं काहीच नाही झालं, मी सावधच झोपले होते.
हां हा का?
तो माझ्या पाठीला त्याने हात लावला, हात वगैरे उचलून ठेवला, मग मी लगेच जागी झाले.
पाहू दे. हो का?
ठीक आहे, झोपा आता. ते बरं झालं त्यांना काढलं.
करतो आता आराम कर. हं? चालेल बरं, झोपा आता, इकडे झोपा आपण दोघं बी.
ई पार उजाडलं बाहेर. हा काही या मेल्यानी कशा आनंदात बहिणीच्या घरून गेले असते. तुला काही एवढी लाज नाही राहिली काय मेल्या? पार तोंड दाखवाय मला जागा नाही ठेवली तो. हा हा का मी कमी पडत होते का तुला पुढं?
अगं मला वाटतं तूच तूच काय अगं.
हा या बाय या बाय, तू आहे ना, मी तुला चांगली ओळखीते, तू नजर आहे ना, पापी नजर आहे तुझी, आलं का त्याला? हा तो पाहुणा आज एवढा मोठा सर्व्हिसला आहे, त्याच्या मनात तुमच्याविषयी काय येत असेल आता?
अरे रे.
हा तो कधी आता त्या पोरीला सुद्धा त्रास देईल म्हणशील, काय तो बहीण मेवना आहे का त्यांना लाजा म्हणशील, आयुष्यभर त्यांची टोमणे ऐकायला लागतील आता. चला आता मेल्या.
जाऊ दे आता त्यांना, त्यांच्या घरी कधी यायचं नाही आपण. चल
हा आता आता काला येशील, इज्जत घालवली ना आता.
चल.
हा आता झालं ना तो मनाचं समाधान?
हा.
हा झालं ना?